नमस्कार. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण विभागात काही दिवस मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पाहुयात या संदर्भात सविस्तर माहिती. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार वातावरणातील खालच्या थरातील वाऱ्यामध्ये एक द्रोणीय रेषा तामिळनाडू ते पूर्व विदर्भापर्यंत असून जी कर्नाटक व मराठवाड्यावरून जाते. त्यामुळे राज्यात सर्वत्र पुढील 3 दिवस हवामान कोरडे राहणार असून त्याचबरोबर कमाल तापमानात हळूहळू 2 डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. तर 5 ते 8 तारखेला मध्य महाराष्ट्रात, 6 ते 8 तारखेला कोकण, गोवा व मराठवाड्यात आणि 7 आणि 8 तारखेला विदर्भात वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून या पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग प्रतितास 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील असा अंदाज हवामान खात्याने आज वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.